हे नमस्कार सगळ्यांना. आज ऑफिसमधनं आल्या आल्या सगळी घरातली कामं चालू झालेली होती, कारण की आल्यावरती खूप काही कामं करायची होती. आणि आज लकीली मी थोडंसं लवकर आल्यामुळे मला पाणी मिळालं होतं, कारण पाण्याचा खूप टाईम टेबल असतो, खूप पर्टिक्युलर वेळेमध्ये येतो आणि पर्टिक्युलर वेळेमध्येच जातो. तर मी ऑफिसमधनं आल्या आल्या इथे सगळं जे आणले सामान वगैरे ठेवलं, टिफिनमधले सॉरी बॅगेतले टिफिन वगैरे काढले आणि ते क्लीन केलं, कारण की पाणी होतं बेसिनला, त्यामुळे पटापटा पहिले सगळी थोडीशी भांडी होती ती आणि टिफिन वगैरे सगळे म्हटलं विसळून घेऊया, कारण की नंतर मग परत पाणी गेलं की कंटाळा येतो. कारण की जेव्हा पाणी येतं तेव्हा पाण्याला फोर्स पण खूप चांगला असतो, तर त्या फोर्सच्या पाण्यामध्ये कामं करायला पण थोडं अशी एनर्जी वाटते, कारण की ऑफिसमधून थकून आल्याच्यानंतर तेवढी एनर्जी आपल्याकडे नसते कामं करायला, खूप कंटाळा आलेला असतो, पण शेवटी काही कामं आपल्याला करायचीच असतात. मग इथे मी सगळी पटापट भांडी आवरून घेतली, किचन वगैरे आवरलं. आणि जी मनी प्लांट मी तुम्हाला खूप वेळा 2-3 वेळा दाखवलेली ती ऑफिसमधनं मी घेऊन आलेली. हळूहळू ग्रो करत होती ती, कारण की किचनवरती पण जास्त ऊन येत नाही, पण ती उजेडामध्ये असल्यामुळे छान ग्रो करते. आणि म्हटलं चला आज पाणी आलेलं आहे तर थोडेसे जी किचनमधली माझी काही आर्टिफिशियल झाडं होती, फ्लावर्स होते, जे मी थोडं डेकोरेट करून ठेवलेलं होतं, ती मला क्लीन करायची होती खूप दिवस झाले, पण मला क्लीन करायला टाईम मिळत नव्हता. सो अनायसे आज मला टाईम भेटला, तर म्हटलं चला आपण आज ते क्लीन करून घेऊया स्वच्छ. तर मी ती सगळी फ्लावर्स काढले त्या ग्लासांमधून आणि जे मी म्हणजे किचनच्या ज्या विंडोवर ठेवलेले होते ते पण मी काढून घेतले आणि मस्त असे क्लीन केले छोटे छोटे. मी खूप वर्षापासून ती माझ्याकडे झाडं आहेत, म्हणजे आर्टिफिशियल आहेत त्यामुळे ती छान राहतात, पण त्याला मस्त मी वॉश वगैरे करून व्यवस्थित ठेवून देते. आणि खाली पण त्याच्या जे छोट्या छोट्या कुंड्या आहेत त्या प्लास्टिकच्या आहेत, त्यामुळे त्या अशा घासून वगैरे क्लीन केल्या की मस्त छान चमकतात आणि सुंदर अशा दिसतात. आणि जे बाकी फ्लावर्स होते ते मी डीमार्टमधनं एकदा घेऊन आलेली होती, तर त्याला पण माझ्या फ्लावर्सला बरेच वर्ष झालेले आहेत, मी यूज करते आहे.
तर मी इथे ते काढले, स्वच्छ धुवून वगैरे घेतले आणि मस्त क्लीन करून मग पाणी गाळून वगैरे ठेवून दिले सुकायला. तोपर्यंत म्हटलं बाकीची कामं आवरून घेऊया. आणि प्यायचं पाणी येतं, तुम्हाला बोललेली माझ्याकडे कनेक्शन एका साईडलाच आहे प्यायचं पाण्याचं, मोस्टली ते फक्त बेसिनलाच येतं. तर मला इथे कळशी भरायची होती, तर मी हंडा नाही खाली केला, कारण घरी नसल्यामुळे जास्त पाण्याचा यूज होत नाही, खूप कमी यूज होतो. तर मी एकच कळशी भरून ठेवते आणि पियाला माठ असतं. आणि हे मला माझी ऑफिसमधली फ्रेंड आहे साक्षी, तिने मला गिफ्टमध्ये दिले होते. हे हत्ती अशी म्हणतात जोडी, हत्तीची जोडी घरी ठेवली तर खूप लकी मानतात त्याला, आणि ते कोणीतरी गिफ्ट दिलेलं चांगलं असतं. सो मला ते साक्षीने गिफ्ट दिलं होतं. सो ते मी आधी खूप दिवस बाहेर ठेवलं होतं सोफ्यावरती शो पीस म्हणून, पण नंतर मी त्याला मग किचनमध्ये आणून थोडंसं डेकोरेशनसाठी ठेवून दिलं. आणि नंतर मग मी बाकी कामं करायला घेतली, माझी कळशी वगैरे भरत ठेवली आणि नंतर मग इकडे बाकीचं सगळं क्लीन वगैरे. सो ते मी कळशी वगैरे भरून घेतली माझी व्यवस्थित आणि भरून ठेवून दिली मग, कारण की कळशीतलं पाणी पण जास्त माझं यूज होत नाही, खूप कमी यूज होतं, कारण की सकाळी टिफिनला आणि संध्याकाळी जेवणाला काय पाणी लागतं तेवढंच, बाकी यूज होत नाही. आणि किंवा तरी मला जर लेट झालंच इन केस ऑफिसमधनं यायला, तर मी आमच्या इथे खाली सोसायटीमध्ये खानावळ आहे, तर त्यांच्याकडनं मी टिफिन वगैरे मागवून घेते, कारण की मग मला पॉसिबल कधी होत नाही, खूपच जास्त लेट झालं मला ऑफिसवरनं यायला की, तर मी टिफिन वगैरे मागवून घेते त्यांच्याकडनं. आणि मग म्हणून मग कधी कधी संध्याकाळी पण मग जेवण होत नाही घरी. सो माझं पाणी तसंच असतं भरलं, फक्त मी मग ते जास्त वेस्ट नको करायला म्हणून मग 2-3 दिवसांनी फक्त खाली करते. आणि मग माझं मी किचन वगैरे व्यवस्थित पुसून घेतलं इथे. आणि किचनच्या ज्या वरती खिडकी होती जी माझी विंडो, त्या विंडोचं जे म्हणजे पट्टी वगैरे आहे जे लावलेलं कडप्पा, तो सगळा पुसून घेतला. मला किचन पण खूप म्हणजे असं डीप क्लीन करायचं आहे, पण मला टाईम मिळत नाही ऑफिसमुळे. सो मला वरच्यावर जेवढा पण टाईम मिळतो तर मी ते करून घेते, कारण ऑफिसवरनं आली आली की मी बॅग ठेवते, हातपाय तोंड वगैरे धुते आणि तशीच कामाला लागते. मग कारण कामं करताना परत मग थकायला होतं, घाम वगैरे येतो, मग जाऊन नंतर मग फ्रेश होते, कारण पाणी असतं त्या वेळात सगळी कामं पटापट मला आवरून घ्यायची असतात. मोजून माझ्याकडे पाऊण तास फक्त पाणी असतो, कधी कधी अर्धा तासामध्ये पण पाणी जातं, तर तेवढ्या वेळामध्ये मला सगळी कामं करून घ्यायची असतात.
म्हणून मी आले की वेळ घालवत नाही, पटापटा कामाला लागते. म्हणतात ना, ऑफिसची कामं झाले की मग ट्रॅव्हलिंग, ट्रॅव्हलिंगमध्ये ट्रॅव्हलिंग करून एवढं आलं की मग घरातली कामं. म्हणजे कधी असं शांतता किंवा असं म्हणजे रेस्ट अशी एखाद्या स्त्रीला नाहीच आहे. तिला नेहमी कामं करायचीच असतात. कधी ती अशी शांतपणे हे बसून किंवा आराम करू शकत नाही आहे. कामं ही तिच्या वंशालाच पुजलेली असतात असं म्हणतात. म्हणजे ती कितीही शिकलेली असू दे किंवा कितीही म्हणजे न शिकलेली असू दे, शिकलेली असू दे, कामावर जाणारी असू दे, तर तिला काम कधीही चुकलंच नाही आहे. तिला चूल आणि मूल आणि काम हे सगळं करायचंच आहे. म्हणजे मुलांचं पण तिलाच करायचं आहे, स्वयंपाक पण तिलाच करायचा आहे, ऑफिस पण तिलाच बघायचं आहे. पण पुरुषांचं एक ठीक असतं, सकाळी उठायचं, टिफिन उचलायचं, फ्रेश व्हायचं, टिफिन घ्यायचं आणि निघून जायचं. संध्याकाळला पण काही असतात म्हणजे पुरुष किंवा जेंट्स लोकं जे घरात पण सगळ्या आपल्या बायकांना हेल्प करतात आणि माझे मिस्टर पण तसेच आहेत. सगळ्या कामामध्ये ते मला हेल्प करतात, कारण दोघं पण ऑफिसला असल्यामुळे आम्ही म्हणजे जाणं आमचं टायमात म्हणजे एकत्र नसतं किंवा येणं सोबत नसतं, पण आम्ही दोघंजणं एकमेकांना हातभार लावून सगळी कामं आवरून घेतो. घरी लेट झाल्यावर, घरी आल्यावर आम्ही सगळी कामं करतो आणि असंच केलं पाहिजे, तुम्ही पण असंच करा. सो माझी सगळी कामं आवरून वगैरे झाली पाणी, मग मी जाऊन म्हटलं आंघोळ करून येते, फ्रेश होऊन येते. आणि कारण की आल्या आल्या ट्रॅव्हलिंगमध्ये एक तर गरमीमुळे खूप कंटाळा येतो, त्यामुळे माझं डेली ठरलेलं आहे. म्हणजे मला ती जेव्हापासून कोविड चालू झालं तेव्हापासून मला सवयच झाली ती मला रोज आंघोळीची. हे बघा माझी फुलं इथे किती मस्त स्वच्छ धुवून झालेली आहेत, इतकी सुंदर दिसत आहेत ना. आर्टिफिशियल असले तरी पण ते दिसायला खूप सुंदर, त्यांचे कलर एवढे सुंदर आहेत ना, खूप छान वाटतात. आणि मी त्याला किचनमध्ये म्हणून आणून ठेवलेली आहे, कारण की जर तुम्ही अशी खरी झाडं लावली त्यांना पाणी घाला, परत सुकतात किंवा ती आर्टिफिशियल झाडं खूप दिसायला सुंदर दिसतात, फक्त त्याला क्लीन करायचं. सो मी ते पाणी गळायला त्याला ठेवलेलं, कारण त्याचं पाणी गळतं आहे म्हणून त्याला काचेच्या बॉटलमध्ये ठेवलेलं आहे. मग म्हटलं वेगळं करूया. आणि मी ऑफिसवरनं येताना एक कुर्ती घेऊन आले होती, कारण उद्या आमचे जे सिनियर्स आहेत ऑफिसमधले त्यांचा बड्डे होता. सो आम्ही कॉन्ट्र वगैरे काढून त्यांना एक छान कुर्ती घेतलेली होती. मला मी दाखवते, खूप सुंदर कलर होता आणि खूप सुंदर डिझाईन होती. मला ती कुर्ती खूप आणि भयानक आवडलेली होती.
आणि एवढी एकदम डिसेंट होती. म्हणजे तुम्हाला असं दिसायला ते लाईट कलर दिसत असेल पण खूप डिसेंट होती आणि खूप सुंदर होती. सो मी इथे आल्यावरती बघितली की व्यवस्थित त्यांना होईल नाही होईल, तिथे मग बघूनच घेतलेली, पण घरी आल्यावरती पण एकदा मी चेक केली तर खूप सुंदर कलर असा होता त्याचा आणि दिसायला खूप सुंदर होती. आणि कॉटन नव्हतीच, थोडा सिल्क टाईप कपडा होता असा मखमली आणि खूप शाईन करत होती. म्हणजे तुम्ही घातल्यावरती असं लाईटमध्ये वगैरे किंवा तुम्ही असं उजेडात गेलं तर खूप शाईन करणार तो कपडा, असा कपडा होता. सो मी मग तो घेऊन आले मला आणि खूप रिझनेबल मला असा मिळाला, कारण की ती कॉस्ट पे केल्यावरती मला वाटलंच नाही की एवढ्या किमतीमध्ये ते येईल. त्याची प्राईस त्याच्यावरती खूप जास्त होती पण मला तो रिझनेबल मिळाला. आणि नंतर मग मी त्याला व्यवस्थित घडी घालून वगैरे ठेवून दिला, कारण म्हटलं परत तो गिफ्ट द्यायचा आहे, पॅक करायचा आहे. त्यामुळे त्याला व्यवस्थित मग मी घडी घालून जसा होता तसाच मी घडी घालून पुन्हा ठेवून दिला आपल्या बॅगेमध्ये, कारण की सकाळची एवढी घाई असते कामाला जाताना, तर म्हणजे कधी चुकून विसरायला नको, म्हणजे कारण ती माझ्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी दिली होती घेऊन यायची. तर मग तुम्हाला जवळून दाखवते मी. मी प्राईस त्याची हाईड केलेली आहे. हे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर मटेरियल आहे, डिझाईन आहे, कलर खूप सुंदर आहे, लाईट पिंक कलर आहे पण खूप सुंदर होता दिसायला. तर मी परत त्याला पॅकिंग वगैरे छान केलं आणि बॅगेमध्ये भरून ठेवलं. परत म्हटलं सकाळी मी जर विसरले तर परत एवढ्या लांब मी ऑफिसवरनं नाही येऊ शकत, म्हणून मी त्याला पॅकिंग वगैरे करून व्यवस्थित ऑफिसच्या बॅगेमध्ये ठेवून दिलं. आणि मी मोस्टली असंच करते, काही गोष्टी असतील तर त्या मी आदल्या दिवशी रात्री ऑफिसच्या बॅगेत भरून ठेवते. आणि नंतर मग माझ्या गॅलरीमध्ये आली, कारण पाणी आले तेव्हा ऑलरेडी आलं होतं, मी आली तेव्हा घरी. तर श्रेणी इथे मस्त माझी टाकी वगैरे भरून ठेवली पाण्याची आणि छानपैकी झाडांना पाणी घातलेलं होतं. त्या झाडांना खाली मला प्लेट्स आणायच्या, कारण माती जाते म्हणून मी ते सगळं लाल होतं आहे, पण मी किती ती वॉश करते. आणि इथे त्याने मस्त असं झाडांना पाणी घातलेलं होतं माझ्या. आणि माझी कोरफड पण तुम्ही बघाल मस्त अशी फुलली होती, खूप सुंदर झाली होती. आणि मग मी गॅलरीची लाईट वगैरे बंद केली, खिडकी बंद केली आणि पुन्हा घरी आली. म्हटलं चला बाकीची कामं आवरूया. तर साहेबांना आमच्या इथे भूक लागली होती, तर मला बोला मम्मी मला आधी जेवायला दे, कारण मला खाली खेळायला जायचं आहे. तर हिरो आमचा जेवायला बसलेला होता इथे. आणि जेवणामध्ये आज होता ओला सुका जवळा, सॉरी सुका जवळा, डाळ भात आणि चपाती असं त्याला मी जेवण दिलं. आणि नंतर मग मी जाऊन आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आले. आणि फ्रेश झाल्यावरती म्हटलं आज थोडंसं, कारण गरम खूप होत होतं म्हणून मी लास्ट टाईम तुम्हाला दाखवलेलं ते मी कॉटनचे गाऊन घेऊन आलेली होती.
सो एक कॉटनचे गाऊन, हे बांधणीचे गाऊन एवढे कम्फर्टेबल असतात म्हणजे गरमीमध्ये आणि खूप म्हणजे थोडेसे लूज असल्यामुळे तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटतं आणि बरं वाटतं. तर म्हणजे ते ट्राउझर किंवा ट्रॅक वगैरे टी शर्ट वगैरे घालण्यापेक्षा हे खूप कम्फर्टेबल असतात. आणि नंतर मग किचनमध्ये आल्यावरती जे मी झाडं धुवून ठेवले होते, फ्लावर्स धुवून ठेवलेले होते, ते मी त्या ग्लासमध्ये टाकले. आणि मगाशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, त्या ग्लासच्या आतमध्ये लाईट्स आहेत. त्या लाईट्स काही एका ग्लासमधली लाईट बंद झाली, एका ग्लासमधली लाईट चालू होती. सो मी ते पुन्हा तिथे किचनमध्ये लावून ठेवले, कारण की छोटंसं माझं किचन आहे पण मी ते व्यवस्थित अरेंज केलेलं आहे आणि मला अजून अरेंज करायचं आहे, पण हवा तसं मला टाईम मिळत नाही आहे, कारण माझा जास्त टाईम ऑफिसमध्ये जातो, त्यामुळे मला शूट करायला थोडं कमी मिळतं. म्हणून तुमच्यापर्यंत माझे लाँग व्हिडिओ पण जास्त म्हणजे डेली बेसिसवरती येत नाही आहे. पण मी ट्राय करेन तुमच्यापर्यंत माझे डेली बेसिसचे व्हिडिओज आणि काही टिप्स वगैरे तुमच्यापर्यंत नक्की पोचवण्याचा प्रयत्न करेन, कसं अरेंज करायचं, किचन कसं ठेवायचं काय. आणि हे बघा, इथे माझ्या इथे सोसायटीमध्ये एक खाली आंटी आहेत, त्या नारळ विकतात. तर त्यांच्याकडनं मी दोन नारळ, हे नारळ तुम्ही बघाल केवढा मोठा नारळ आहे हा, भरपूर मोठा नारळ आहे. म्हणजे मी फर्स्ट टाईम लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम बघितलं, माझ्या हातामध्ये तो माझ्या बसत नव्हता, एवढा मोठा नारळ होता तो. आणि खूप रिजनेबल कॉस्टमध्ये तिने दिला. मी लगेच दोन नारळ घेतले, कारण मला नारळ खूप लागतात. तरी मी आता खूप कमी यूज करते, कारण असं जेवण डेली माझं कधी नाही झालं बनवायला तर, कारण तर मला जेव्हा मी आधी घरी होते मला खूप नारळ लागायचे, कारण आम्ही कोकणी असल्यामुळे आमचं नारळाशिवाय कुठलीही भाजी वगैरे काही बनत नाही. आणि नंतर मग मी ते आईस्क्रीम घेतलं, मस्त TV वगैरे बघत आपलं दिवस पूर्ण केलेला आहे. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, बाय, गुड नाईट.